ठाण्यातील हिरानंदानी मेडोज महाराष्ट्र नगर येथील म्हाडाचे रहिवासी हे गेल्या पंधरा वर्षांपासून हक्काच्या घराच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. ठाण्यातील हिरानंदानी मेडोज महाराष्ट्र नगर येथील म्हाडाचे रहिवासी पंधरा वर्ष उलटूनही हक्काच्या घराच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. विकासक अजूनही त्या रहिवाशांना केवळ तारखांवरती तारीखच देतोय. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला पुन्हा विकासक यांच्याबरोबर कमिटीची मीटिंग झाली. त्यामध्ये बांधकाम फेब्रुवारीमध्ये जोमात सुरू होईल असं विकासकाने आश्वासन दिलं होतं. त्यानंतर तेवीस फेब्रुवारीला सुद्धा विकासक यांची कमिटीसोबत पुन्हा चर्चा झाली. त्यावेळी सुद्धा या विकासकाने रहिवाशांना सांगितलं की मार्च संपेपर्यंत कामाला सुरुवात करण्यात येईल. गेल्या पंधरा वर्षांपासून विकासक या रहिवाशांना बांधकामाच्या केवळ तारखाच देत आहे, मात्र प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारचं बांधकाम येथे केलं जात नाहीये. महाराष्ट्र नगरमधील पन्नास जणांचा आतापर्यंत मृत्यू झाला आहे, तर काही रहिवासी ज्येष्ठ नागरिक आहेत. अशातच आपल्या हक्काचं घर मिळावं या प्रतीक्षेत असताना हे ज्येष्ठ नागरिक, यामध्ये मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांचा समावेश आहे. यामध्ये काही जण ठाण्याच्या बाहेर भाड्याने घर घेऊन राहत आहेत. येण्या जाण्याचा खर्च, औषधांचा खर्चही त्यांना परवडत नाहीये. एकंदरच या रहिवाशांचे जीव आता मेटाकुटीला आलेले आहेत. आज या सर्व रहिवाशांचा बांध फुटला असून त्यांनी आपली कैफियत समाज माध्यमांसमोर मांडली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष रमेश आमरे, माजी नगरसेविका स्नेहाताई आमरे हे देखील येथे उपस्थित होते. ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहून या नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. महाराष्ट्र नगरमधील रहिवासी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आम्हाला घरभाडं नको, पण आमचं हक्काचं घर द्या, ही मागणी या रहिवाशांनी प्रामुख्याने केली आहे. जर मागणी मान्य झाली नाही तर आमरण उपोषण सुद्धा करू असा इशारा देखील रहिवाशांनी दिला आहे. तर येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण यांचा प्रश्न मांडून त्याचं निराकरण करू असं आश्वासन आमदार संजय केळकर यांनी दिलं आहे.
नाही, ही परांजपे स्कीममध्ये म्हाडाच्या जागेत इमारत बांधण्या बांधत होते. चौदा वर्ष झाली यांनी प्लिंथ बांधली, बाकी अजून तसंच ठेवलेलं आहे आणि त्यामुळे आज रहिवाशांचं मोठं आंदोलन या ठिकाणी झालं. याआधी माझ्याकडे त्यांनी निवेदनही दिलं होतं. आता पुढच्या काळामध्ये फौजदारी कारवाई किंवा दुसऱ्या प्रकारची कारवाई काय काय करता येईल त्याच्यासंबंधी आम्ही सोमवारी विचारविनिमय करून कुठल्याही परिस्थितीमध्ये या रहिवाशांना न्याय मिळाला पाहिजे या हेतूने पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत.
मी सुरेश इटकापल्ले, महाराष्ट्र नगर, म्हाडाचा रहिवासी आहे. आमचा प्रोजेक्ट पुनर्विकासासाठी परांजपे स्कीम्स यांनी सुमारे पंधरा वर्षापूर्वी काम सुरू केलेलं आहे, परंतु ते इतक्या धीम्या गतीनं चाललेलं आहे की आता त्याला पंधरा वर्ष पूर्ण झाले तरी एक माळ दोन माळ्याच्या वर काम गेलेलं नाही. तीनशे अठ्ठेचाळीस रहिवासी इथे राहायला आहेत. त्यांच्या बिल्डिंग आता तोडल्यामुळे ती सगळी बाहेर भाड्यानं राहत आहेत. त्यांचं भाडं पण वेळेवर दिलं जात नाही आणि इमारतीचं काम गेल्या दीड वर्षापासून पूर्णपणे थांबलेलं आहे. कुठलं कारणही सांगण्यात येत नाही. प्रत्येक वेळेला सांगतात की आम्हाला कुठे लोन मिळत नाही, लोन मिळाल्यानंतर आम्ही काम करू, तुमचं भाडं वेळेवर देऊ. मात्र एवढी दहा वर्ष झाल्यानंतर जर यांना कोणी लोन मिळत नसेल, देत नसेल, तर त्यामुळं परे रहिवासी आता अगदी त्यांचा बांध, त्यांचा संयम सुटलेला आहे. त्यामुळे स सर्व रहिवाशांनी मिळून आज शांततेचं आंदोलन या ठिकाणी तयार केलेलं आहे. रहिवाशांचं म्हणणं आहे की आम्हाला लवकरात लवकर विकासकांनी आमचं घर द्यावं, आमचं भाडं वेळेवर द्यावं, आम्हाला ॲग्रीमेंटप्रमाणे कबूल केलेल्या गोष्टी वेळेवर द्याव्या, तर आम्ही शांत बसू, अन्यथा यापुढील काळात हेच आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, अशा प्रकारे रहिवासी ठाम आहेत.
ही परांजपेची स्कीम जी आहे ही गेली पंधरा वर्ष आहे इथे. ह्यांचे आज बिल्डरांनी यांची फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळे आज इथं लोकशाही मार्गाने इथं आंदोलन केलेलं आहे आणि आंदोलनाला आता आमदार संजय केळकर साहेब आलेले आहे आणि त्यांनी अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडणार म्हणून सांगितलेला आहे आणि लोकांनी त्यांच्या विश्वासावर ठेवून ते अधिवेशनात प्रश्न मांडतील आणि हा मार्ग, ए, हा जो प्रोजेक्ट हा मार्गी लागेल.
नमस्कार, मैं अशोक सिंह, अ, महाराष्ट्र नगर का रहवासी। मेरा यहाँ पे घर है और लास्ट पंद्रह साल से ये जो रीडेवलपमेंट का प्रकरण चालू है परांजपे स्कीम के तरफ से, वो कोई काम नहीं आ रहा है। और ये हाँ सारे गरीब पब्लिक को जो L I G, M I G, H I जी का लोगों का है, उनके खिलाफ ऐसा सुलूक किया है कि ना तो घर का है ना तो घाट का है। इनके खिलाफ हम आंदोलन, मूक आंदोलन छे-, छेड़ रहे हैं। हम बहुत बहुत धन्यवाद कर रहे हैं कि हमारे स्नेहाताई आमरे जो नगर सेविका है, हमारे के-, केलकर साहब एम एल ए, ये हमारे सपोर्ट में खड़े हैं। यहाँ पे जितने सारे, अ, कमेटी मेंबर्स हैं, हम सब साथ हैं। आज कम से कम डेढ़ सौ लोग यहाँ पे इकट्ठा हुए। हमें अपना घर चाहिए, हमें पॉलिटिक्स नहीं चाहिए प्लीज़। और कम से कम पचास लोगों के ऊपर स्वर्गवासी हुए बिना घर देखे हुए। हमारी सरकार से यही मांगनी है, गवर्नमेंट से यही मांगनी है हाथ जोड़ के कि हमें जल्दी से जल्दी न्याय मिलना चाहिए और हक का घर मिलना चाहिए। धन्यवाद।